पत्रकारांचे संरक्षण करा असं उमरी सरपंचाच्या मानहानी नोटिसाविरोधात राळेगाव तालुका पत्रकार संघटनेचा जाहीर निषेध आहे. उमरी येथील सरपंच सौ अर्चना राजेंद्र एकुणकर यांनी पत्रकार प्रकाश माधवराव खुडसंगे, तालुका प्रतिनिधी, दैनिक युवा राष्ट्र दर्शन यांना तब्बल 15,50,000 रुपयांची मानहानी नोटीस दिल्यानंतर पत्रकार समाजात संतापाची लाट उसळलेली आहे. या अन्यायकारक नोटिसाविरोधात राळेगाव तालुका पत्रकार संघटनेच्या वतीने उपविभागीय अधिकारी राळेगाव यांना निवेदन देऊन जोरदार निषेध व्यक्त करण्यात आला आहे. महत्वाची बातमी आपण पाहतोय. 17 सप्टेंबर रोजी नागपूर येथील वकील ॲडव्होकेट निशांत पाटील यांच्या मार्फत सरपंचांनी बजावलेली नोटीस ही पत्रकारांना गप्प करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोपही संघटनेने केलाय. पत्रकार खुडसंगे यांनी प्रसिद्ध केलेली बातमी ही शेतकरी दिवाकर नानाजी बनारसे यांनी स्वतः स्वाक्षरीसह दिलेल्या प्रेस नोटीवर आधारित असल्याने ती बातमी सत्य व दस्तऐवजीकृत असल्याचं निवेदनात स्पष्ट करण्यात आलं आहे. सरपंचांनी ग्रामपंचायतीतील आरोपांना उत्तर देण्याऐवजी पत्रकारांवरच दबाव आणण्याचा प्रयत्न केला असून हा प्रकार लोकशाहीतील चौथ्या स्तंभावर झालेला हल्ला असल्याचंही संघटनेच्या वतीने बोललं जातंय. पत्रकार हे समाजाचे डोळे व कान आहेत. अन्याय उघड करणाऱ्या पत्रकारांवर खोट्या नोटिसा देणे हा लोकशाहीला काळा डाग आहे. प्रकाश खुडसंगे यांच्यावरची मानहानी नोटीस ही पूर्णपणे अन्यायकारक असून ती तात्काळ मागे घेण्यात यावी व प्रशासनाने पत्रकारांचे संरक्षण करून दोषींवर कारवाई करणंही आवश्यक आहे. अन्यथा पत्रकार संघटना रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि आंदोलन करण्याशिवाय राहणार नाही, असंही सांगण्यात येत आहे. संघटनेच्या वतीनं काही मागण्या आहे, पाहूया. उमरी सरपंच अर्चना एकुणकर यांनी दिलेली मानहानी नोटीस त्वरित मागे घ्यावी. ग्रामपंचायतीच्या कारभाराची चौकशी करून दोषीवर कठोरात कठोर कारवाई करावी. पत्रकारांना न्याय व संरक्षण देण्यासाठी शासनाने ठोस उपाययोजना कराव्यात. पत्रकारांवर खोटे खटले व नोटिसा देणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्याचे धोरणही तयार करावे, अशा ठाम मागण्या संघटनेच्या वतीने करण्यात आल्या आहे. यावेळी निवेदन देताना राळेगाव तालुका पत्रकार संघटनेचे अध्यक्ष राजू रोहनकर, बाळू धुमाळ, खुशाल वानखडे, मिलिंद धानवीज, विशाल मासुलकर, विवेक कुमरे, कैलास कोडापे, अरविंद कोडापे, शशीम कांबळे, जितेंद्र कोळे, नितीन हिकरे, रजत चांदेकर, नरेश राऊत, बंडू भारसाकडे, महादेव टेकाम यांच्यासह मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते. Jwaladeep News साठी नरेश राऊत, यवतमाळ.
प्रकाश माधवराव खुडसंगे यांनी आपल्या वृत्तपत्रामध्ये उमरी येथे उभारलेला जो प्रकल्प आहे, ऊर्जा प्रकल्प, त्यामध्ये शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एक बातमी प्रकाशित केली. ती बातमी त्यांनी स्वतःच्या मनाने काही प्रकाशित केली नाही. त्या संदर्भात तिथल्या शेतकऱ्यांनी त्यांच्यावर झालेल्या अन्यायाच्याबद्दल एक निवेदन दिलं आणि त्या निवेदनावरून त्यांनी ती बातमी प्रकाशित केली. त्या गावचे सन्माननीय सरपंच जे आहे सौ अर्चना राजेंद्र एकोणकर यांचं नाव त्या बातमीमध्ये आलं असं त्यांचं म्हणणं आहे आणि म्हणून त्यांचं म्हणणं असं आहे की या प्रकरणाशी काही त्यांचा संबंध नाही आणि बातमीमध्ये नाव आल्याच्याने त्यांची नाहक बदनामी झाली आणि म्हणून त्यांनी तुमचे प्रकाश खुडसंगे यांना एक नोटीस पाठवली कोर्टाकडून, वकिलांकडून. त्याच्यात त्यांनी 15,50,000 रुपयाचा मानहानी चा दावा केलेला आहे. परंतु मला असं वाटतं की ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये हा लोकशाहीचा सर्वात महत्त्वाचा स्तंभ आहे वृत्तपत्र. या वृत्तपत्रामध्ये सर्वांना न्याय देण्याची ताकद या वृत्तपत्रांमध्ये आहे आणि म्हणून सर्वसामान्य माणसाला वाचा फोडण्याचं काम हे वृत्तपत्र करतं. प्रकाश खुडसंगे यांनी सुद्धा तेच काम केलं. यामध्ये त्यांचा वैयक्तिक कुठलाही हेतू नाही, कुठलाही आर्थिक संबंध नाही. त्या गावचे जे शेतकरी आहे, पिढ्यानपिढ्या जे शेती करतात, त्यांची शेती ही त्या प्रकल्पामध्ये गेली आणि त्यांना असं वाटलं की कुठेतरी आपल्यावर अन्याय झाला, म्हणून त्याच्याबद्दल आपल्याला न्याय मिळाला पाहिजे. याच्यासाठी या संदर्भात अनेक वृत्तपत्रात बातम्या प्रकाशित झाल्या, परंतु त्यांच्यावर कुठल्याही प्रकारचा काही मानहानी कुठले दाखल केलेला आम्ही काही पाहिलं नाही. परंतु प्रकाश खुडसंगेवर मानहानी दाखल करणं आणि एवढा रुपयाचा दावा करणं याच्या पाठीमागे कुठंतरी राजकारण आहे असं मला वाटतं. आणि म्हणून आम्ही सर्व तालुक्यातले जे पत्रकार आहे या ठिकाणी येऊन साहेबांना निवेदन दिलं. शासनाकडे आम्ही तो न्याय मागितला की वृत्तपत्राची मुस्कटदाबी या लोकशाहीमध्ये कदापि आम्ही सहन करणार नाही आणि जे उमरी येथील ग्रामस्थ आहे, जे शेतकरी आहे, यांना न्याय मिळवून द्यायसाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत. म्हणजे आता हे राळेगाव तालुक्यातले आम्ही सगळे आहोत, कळंब तालुक्यात सुद्धा अशाच पद्धतीने सगळ्या पत्रकारांना एकत्र घेऊन हे निवेदन याच्या पुढे देण्यात येईल. जर सरपंच ताईंना असं वाटत असेल की माझी मानहानी झाली, तर त्यांनी तशा पद्धतीचे पुरावे द्यावे की याच्याशी माझा काही संबंध नाही, असं आम्हाला वाटते. आणि म्हणून प्रकाश इथंच आहे. प्रकाश कोटसंगेने लिहिलेली बातमी ही काही कोणाला विनाकारण मनस्ताप देणारी बातमी आहे असं काही नाही. तर त्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा हाच त्याच्या पाठीमागं त्याचा शुद्ध हेतू आहे असं आम्हा सगळ्यांना वाटतं.